माझा नवरा, माझ्या नवऱ्याचं गाणं आहे, अशोकचं गाणं आहे. अश्विनी ये ना.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्वीटी आणि मकरंदचा संगीत सोहळा रंगतोय आणि सेटवर बरीच धामधूम चालू आहे. माझ्यासोबत निवेदिता ताई आणि मंगेश सर आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
हॅलो.
खूप गोड दिसताय खरं तर आणि प्रचंड सुंदर कमाल डान्स केलाय तुम्ही दोघांनी, जो मला खूप आवडलाय.
हो हो, चेष्टा करते बघ आपली.
काय कमाल बेसिक बेसिक केलंय मी, बेसिक केलंय.
नाही, मंगेश आहे, मंगेश सिस वगैरे करून.
बेसिक नाही, दोघांनी खूप सुंदर डान्स केलाय आणि मला खरंच तो पाहायला आवडलाय. पण मंगेश सर, आधी डान्सचा अनुभव आहे की
आम्ही असे म्हणजे हौशी म्हणून होळीत, शिमग्यात, इकडे तिकडे असे मजा, रंगपंचमीला डान्स बिन्स एवढंच, बाकी अदरवाईज नाही असं.
पण निवेदिता ताईंना तर डान्स येतो जर
हा, म्हणजे येत नाही आता. आता कम्प्लिटली डान्स नाही.
अरे किती वर्षाचा अनुभव आहे.
अरे पण आता कम्प्लिटली डान्स सोडला आणि मध्ये मी वेट ट्रेनिंग वगैरे करत होते, रनिंग करत होते, तर सगळ्यामध्ये तुमचा फॉर्म चेंज होतो. सो मुवमेंट कळलेली असते, पण आता तसं नाही करतायत जसं पूर्वी करू शकायचं तसं.
पण कुठल्या गाण्यावर आत्ता डान्स आहे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाही, तेव्हा बघायला सांग. नाही नाही, आत्ता नाही, आत्ता नाही. तुम्ही त्यासाठी बघा aai aani baba retire होतायचा आमचा एपिसोड सोमवार ते शनिवार रोज दुपारी 2:30 वाजता.
मात्र त्या गाण्यामध्ये आमच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्याची जी कॉन्सेप्ट आहे की मी हिला म्हणतो की चल गावाला जाऊया, आपण बोरथळला जाऊया, ते मात्र आम्ही बरोबर इन्कॉर्पोरेट केलेलं आहे या गाण्यामध्ये.
अच्छा,
हां, तर तुम्ही ओळखा ते गाणं काय असेल.
हो, आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
प्लीज सांगा.
आणि तुम्हाला क्लू देतो, ही माझी गोमू आहे. <laughs> नाही म्हणजे कुठे गाणं कुठे सांगितलं, आता क्लू बघूया.
सांगितलं असतो, कळलं.
तरी आता क्ल्यू दिला तर आता माझ्या मते ओळखतील थोडंसं. बट आता एक टास्क आहे, संगीत सोहळा इतका धमाकेदार झाला आहे, सो काही जुनी गाणी आहेत आपली मराठी, मिक्स आहेत जुनी ही थोडीशी नवीन. सो तीन तीन गाणी आहेत, तुम्हाला ओळखायची आहेत, हुक स्टेप करायची आहे त्याची. ओके, ताईंना पहिले देते, तुम्ही ओळखायचं
हां,
बघू काय.
पहिले.
अगं बाई,
प्रेम, हां प्रेम, प्रेम करू, प्रेम दिल मन, मराठी गाणं आहे ना? हां, हृदय, हृदय वसंत फुलताना. <laughs>
खूप छान. ताई, सेकंड सॉन्ग.
शिट्टी शिट्टी, हां फुल, छ्या.
आहा आहा आहा, परफेक्ट केलंय ताईंनी.
एकदा परत परत परत. नाही रे, नाही.
फुलपाखरू वरनं.
फुलपाखरू.
त्याला ते गाणंच माहिती नसेल.
नाही. कुठलं?
बरं, हे कसं काय असतं?
ढोल.
हा, ते कुठे वाजतं? कशात वाजवतात?
लावणी.
लावणी आहे ती असं सांगता येईल.
लावणी आहे ती.
हा. आहा आहा आहा.
<laughs> कोण्या गावाचं आलं पाखरू की डुलतय जोरात, ती खुदू खुदू हसतय गालात.
नाही ग.
<laughs> मी बरोबर केलं होतं मुमेंट.
परफेक्ट मुवमेंट होते.
<laughs> अजून एक आहे.
ओके, हे हे हे
अगं बाई, हे काय आता? ओके, बघूया आता. हे ना मी स्टेप नाही करत.
घर, डोंगर, डोंगर, घरट, डोंगर, दोन डोंगर मध्ये सूर्य, सूर्य उगवला प्रकाश पण सूर्य उगव,
डोंगर दोन डोंगर.
हा, बरोबर आहे.
सूर्य,
ताई.
सूर्य, छ्या, काहीच कळत नाही रे. चांदणी,
हा, पहिला शब्द काय?
सूर्य
नाही, त्याच्यानंतर बोलायचं.
सूर्य काय करतो?
उगवतो,
हा
हा, पहिला शब्द.
उगवला,
हा.
उगवला नाही.
<laughs>
<laughs>
काय सांगा.
उगवली शुक्राची चांदणी.
शुक्राची मी उगवला चंद्र पुनवेचा असं,
ओके ताई.
तो उगवला दाखवलं तर उगवला बोलला, मग चांदणी दाखवली ना.
त्यामुळे कन्फ्युज झालो.
मग केला की शुक्राची चांदणी केली ना मग.
पुढे.
ओके, एक शेवटचं सॉन्ग येत आहे हे.
हा, काय? अरे बापरे.
अरे वा, तू आधी, अरे वा, मला टेन्शन येतं.
<laughs> ओके, आता
हा बघ घाम फुटला बघ.
म्हणजे सर थोडं मागे. हा.
खूप फेमस. ओके ओके, ही मुमेंट आहे त्या गाण्याची.
मुवमेंट त्याच आहेत त्या गाण्याच्या, त्या मी केल्या त्या.
अच्छा.
ओके. <laughs> मी कोण आहे?
हां.
मी कोण आहे? मी कोण आहे? स्त्री, माहीत आहे. स्त्री, सुंदर स्त्रीला काय म्हणतात? स्वर्गात कोण असते?
<laughs> हे म्हणजे अप्सरा ढंग ढंग तक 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 इंद्रपुरीतून.
सांगा सर, कुठलं ओळखलंय?
हां.
आता मंगेश सरांना देणार आहे, तुम्ही ओळखायच्यात. हं? पहिलंच गाणं हे.
थांबा.
मी. माझा नवरा, माझ्या नवऱ्याचं गाणं आहे. अशोकचं गाणं आहे.
बरोबर.
अश्विनी ये ना.
सेकंड.
हां.
परत माझ्या नवऱ्याचंच गाणं आहे.
नाही.
सैराट मधलं.
<laughs>
थांब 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 ना, ते झिंगाट.
कुठलं कुठलं कुठलं?
येस.
ओके, हे
बघितलं ना?
अरे झिंग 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 झिंगाट.
सॉरी, हे ते
पाखरं उडत जात आहेत अशी.
फिल्म नाव
मराठी फिल्म, मराठी फिल्मचं नाव आहे.
आणि गाणं सांगतो.
त्यांनी आधी हा फिल्मचं नाव सांगितलं.
अरे संसार ब भाकरी तवा ब.
हे एक पुस्तक.
<laughs> असं पण फिल्मचं नावही होते मला.
हा, मी फिल्मचं नाव तुम्ही सांगितलं.
असं उडत उडत चाललं म्हणजे का पाखरं, फुलपाखरू, फुलपाखरू सिनेमातलं गाणं आहे.
काय थोडं मध्ये
काय अभि
नाही, मला मला माहिती नाही, हा सिनेमाच माहिती नाही. <laughs> तेल टाकलं, तेल,
तेलाला सबस्टिट्यूट.
तूप, तूप. हां, मुलगी, एक बाई तूप टाकते.
सॉरी, मला गाणंच माहिती नाही.
मला माहिती. सांगू?
हां.
ही पोरी साजूक तुपातली.
ही पोरी साजूक तू ते पुढच्या
शेवटचं शेवट, हां, शेवटचं सर राहिलं ते.
मग त्याला गाडीत हे मुवमेंट घेतेस, मला आलंच ते. बाळा जो जो रे ते ते अंगाई गीत आहे.
हां, थांब ना, तेवढं तेवढं.
हा.
हां हां हां.
बाळा सांग. प्रेग्नंट बाई. हा हा, कोणीतरी येणार येणार ग.
करेक्ट.
<laughs>
करेक्ट ओळखलेलं आहे आणि खूप मस्त केमिस्ट्री आहे तुमची, जी तुम्हाला मस्त मस्त गाणी दिली आणि तुम्हाला ती छान करता आली आणि ओळखता आली. Thank you so much. आणि असाच संगीत सोहळ्यातला डान्स आम्हाला पाहायचा आहे तुमचा कसा असेल, सो त्यासाठी all the best. Thank you.